हे बघा शेतकरी मित्रांनो, हे वर्ष आहे दोन हजार बावीस. हे गळफांदीचं छाटणीचं वर्ष होतं मागील वर्ष दोन हजार तेवीस आणि हे आहे दोन हजार चोवीस चालू वर्ष. या ठिकाणी आपल्याला किती एकरी उत्पादन निघालं हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या प्रयोगशील शेती चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण मागील काही वर्षामध्ये कापूस लागवडीच्या पद्धतीमध्ये बदल केलेले आहेत. त्यामध्ये आपण दोन झाडातील अंतर व दोन ओळीतील अंतर हे या ठिकाणी बदललेलं आहे. घन पद्धतीने या ठिकाणी आपण कापसाची लागवड करत आहोत. त्यामध्ये तीन बाय एक, अडीच बाय एक अशा पद्धतीने आपण लागवड करत आहोत. त्यापूर्वीची वर्ष बघितली तर आपण चार बाय एक अशा पद्धतीनं चार बाय एक असेल, पाच बाय एक असेल अशा पद्धतीने लागवड करत होतो. हे मागील वर्षीचं या ठिकाणी नियोजन बघू शकता. यामध्ये आपण या ठिकाणी गळफांदी ही काढून व शेंडे खुडून उत्पादन घेतलेलं होतं आणि याच्यामध्ये आपण खर्चाचा जर विचार केला तर दोन हजार बावीस साली आपण या ठिकाणी चार बाय एक घेऊनच त्याची गळफांदी कट केलेली होती. त्यामध्ये आपल्याला एकरी बारा ते तेरा क्विंटल ॲव्हरेज या ठिकाणी आलेलं होतं. त्यावेळेस आपण गळफांदी कट केलेली होती व त्यापूर्वी आपल्याला सात ते आठ दहा क्विंटल दरम्यान हे उत्पादन येत होतं. दोन हजार बावीस हे आपलं पहिलंच घनलागवडीचं वर्ष त्या ठिकाणी गळफांदी खुडणीचं वर्ष होतं. त्यामुळे आपण त्याच्यामध्ये बऱ्याचशा चुका देखील केलेल्या होत्या आणि मागील वर्षामध्ये आपण अडीच बाय एक दोन ओळीतील अंतर ठेवून त्या ठिकाणी एकरी चौदा क्विंटलचं ॲव्हरेज हे पहिल्या दोन याच्यामध्ये घेतलेलं वेचणीमध्ये. ह्या वेचण्या आपल्या या ठिकाणी नोव्हेंबर एंडिंगपर्यंत झालेल्या होत्या. त्यानंतर आपण त्याची फरतड देखील घेतलेली होती आणि त्याचे व्हिडिओ देखील आपण यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत, ते देखील तुम्ही बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला एकरी खर्च किती आला होता आणि आपलं पारंपरिकच्या तुलनेत आपल्याला किती त्या ठिकाणी खर्च कमी जास्त लागलेला होता ते देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. दोन हजार बावीस साली आपण चार बाय एकवर लागवड करून या ठिकाणी त्याची गळफांदी काढली होती. पहिलं वर्ष असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये चुका केल्या आणि त्याच्यामध्ये खताचं व फवारणीचं नियोजन हे आपण जसं आपण करतो पारंपरिक पद्धतीमध्ये त्याच पद्धतीनं केलेलं होतं, त्याचप्रमाणे आपण त्या ठिकाणी केलेलं होतं. त्याचबरोबर मागील वर्षी त्यामध्ये आपण सुधारणा करून याच्यामध्ये या ठिकाणी खर्च कमी केला.
त्याचबरोबर आपणाला खत नियोजन जे आहे ते आपण पारंपरिक पद्धतीमध्ये जसे तीन डोस त्या ठिकाणी देत होतो त्याच पद्धतीनं आपण मागील वर्षी देखील याच्यामध्ये खत नियोजन केलं आणि याच्यामध्ये दोन ते तीन प्लॉट आपण वेगवेगळ्या पद्धतीनं डेव्हलप केलेले होते. त्याच्यामध्ये आपल्याला खताचा जर विचार केला तर आपण एकरी फक्त दोनच डोस या ठिकाणी एका प्लॉटला दिलेले होते आणि त्याचं देखील उत्पन्न आपल्याला सरासरी चौदा क्विंटल एवढं आलेलं आहे.